कोल्हापुरातील रंकाळा आणि फुलेवाडी तसंच संभाजीनगर रेसकोर्स नाका इथं दीपक साडी सेंटर अँड जेंट्स वेअरमध्ये मोबाईल विक्रीचं दालन सुरू करण्यात आलंय. गुढीपाडव्यानिमित्त कपडे आणि मोबाईल खरेदीवर आकर्षक योजना सुरू केल्यानं तीनही शोरूम्समध्ये आज ग्राहकांची मोठी गर्दी झाली होती. कोल्हापुरातील रंकाळा डी मार्ट समोर, फुलेवाडी पी एन पाटील गॅरेज समोर आणि संभाजीनगर रेसकोर्स नाका इथं दीपक साडी सेंटर अँड जेंट्स वेअरच्या शाखा आहेत. या साडी सेंटरचे मालक शालाबाई पाटील आणि दीपक पाटील यांनी या शाखांमध्ये मोबाईल विक्रीचं दालन सुरू केलंय. या शोरूममध्ये महिलांसाठी अत्यंत दर्जेदार आणि वाजवी किमतीत Paithani, silk, Uppada, Kanjeevaram, cotton silk, Irkali, chiffon, georgette, Poonam, garden, Bangalore silk, उंची पेशवाई साड्या उपलब्ध आहेत. या साड्यांवर सत्तर टक्क्यांपर्यंत घसघशीत सूट देण्यात आली आहे. तसंच लग्नसराईनिमित्त महिलांच्या साड्या, लग्नजत्था, आहेर यावरही खास सूट देण्यात आली आहे. तसंच महिलांच्या लेगिन्स आणि टॉप्सच्या विविध व्हरायटी देखील इथं उपलब्ध आहेत. यासोबतच पुरुषांसाठी branded shirts, T shirts, jeans, formal pants, trousers, sports T shirts, short आणि पुरुषांची अंडरगार्मेंट देखील या शोरूममध्ये उपलब्ध आहेत. पाडव्यानिमित्त ग्राहकांना कपड्यांबरोबरच मोबाईल खरेदी करता यावी यासाठी या सेंटरमध्ये एस डी मोबाईल आणि ॲक्सेसरीज शॉप सुरू करण्यात आलंय. त्यामध्ये नामांकित कंपन्यांच्या मोबाईल आणि ॲक्सेसरीजवर सत्तर टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळतोय, तर पाच हजार रुपयांपासूनच्या मोबाईल खरेदीवर दोन हजार रुपये किमतीचा हेडफोन मोफत देण्यात येतोय. तसंच सुलभ प्रक्रियेद्वारे हप्त्यावर मोबाईल खरेदी करण्याची संधी या ठिकाणी मिळत असल्यानं कपडे खरेदीबरोबरच मोबाईल खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी झाल्याचं दिसून येतंय.